केलाय.
केलं. बोला.
आज जो काही आदिवासीने बहिष्कार केला होता, तर त्याच्या मीटिंगची जी आपण तयारी केली, त्या तयारीमध्ये प्रमुखतः ज्या लोकांकडं जातीचे दाखले नाही, रेशन कार्ड नाही, त्याच्यानंतर त्यांना आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, तसेच त्यांचे वन दावे आहे, गायरान आहे, अशा लोकांसाठी, वंचित लोकांसाठी, शोषित लोकांसाठी जी काही आज आपण आदिवासी संघर्ष कमिटीने निफाड तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी जी काही मीटिंग घेतली, तिनं येणाऱ्या 28 तारखेच्या मीटिंगमध्ये सर्व गाववाईज याद्या करून आणि आपले हक्क आणि अधिकार घेण्यासाठी आपण तिथं त्या मीटिंगला उपस्थित राहणार आहे. आणि आपण त्याचं आज नियोजन केलं आणि सर्वांना कळवण्यात येतं की आपलं बी बहुमोल सहकार्य देऊन आपल्या स्वतःचा हक्क आणि अधिकारासाठी आपण जागृत व्हावा, हीच आमच्यावाली संघटनेची सगळ्यांना नम्र विनंती.
आता कट कर, मी बोलतो.